तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज घेऊन आलेलो आहे देशी जुगाड. इकडे बघू शकता एक आपली चुंगळी म्हणजे थैली म्हणता येईल याला. तर हिचा आपण ओटी कशी करणार आहोत. पावसाळ्यामध्ये काय होतं, आपल्याला खत वगैरे टाकायचं असलं तर आपलं अंग वगैरे भरतं, तर त्याच्यासाठी आपण एक देशी जुगाड घेऊन आलो आहे. याची ओटी कशी तयार करायची एका मिनिटामध्ये मी तुम्हाला सांगतो. तर व्हिडिओ काय करा शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर सर्वात अगोदर काय करायचं आपल्याला, हे असे चुंगळी जी आपली थैली आहे याला असं मुडपायचं आहे, बघू शकता मुडपायचं आहे. असं मुडपल्याच्या नंतर काय करायचं आहे बघू शकता, असं इकडं जी वरची साईड साईड आहे आपली अशी मोकळी, हिला काय असं थोडंसं कट करायचं आहे. पहा मी दाखवतो इथून तुम्हाला, असं इथून थोडंसं कट करायचं आहे असं. हे पहा बघू शकता, तुमच्याकडं कैची नसेल तरी चालेल, तुमच्याकडं ब्लेड जरी असली तरी पण तुम्ही त्यांना करू शकता. हे पहा बघू शकता, हे पहा अशा प्रकारे आपण कट केलेलं आहे. आणि इकडल्या साईडनं पण अशाच प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, असं कट करून घ्यायचं आहे. इकडे बघू शकता पहा, इकडली साईड पण अशीच कट करायची आहे आपल्याला. हे पहा अशा प्रकारे अशी आपल्याला साईड दोन्ही पण साईड कट करायचे आहेत. हे पहा बघू शकता, अशा प्रकारे आता आपण दोन्ही पण साईड कट केल्या. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे पहा बघू शकता असं शर्ट टाईप असं तयार झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पहा बघू शकता हे दोन्ही भाग आहेत, हे दोन्ही भाग काय करायचे आपल्याला सुईच्या मदतीने किंवा ताराच्या मदतीने असे शिवून घ्यायचे. तर ते कसे करायचे मी तुम्हाला दाखवतो. तर इकडे पहा बघू शकता, आता आपल्याकडे सुई आहे, तर सुईच्या मदतीने काय करू आपण, हे असे दोन्ही जे भाग आहेत हे भाग आपण शिवून घेऊ. हे पहा आता मी तुम्हाला शिवून दाखवतो, जेणेकरून एक, आपल्या ओटीमध्ये जर किती पण ओझं जर पडलं समजा, तर जेणेकरून ते फाटणार नाही, तुटणार नाही, त्यासाठी आपण हे असं बांधून घेत आहोत त्याला शिवून. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आता एकदम फायनली आपण एक एकीकडचं जे शिवून घेतलेलं आहे, हे पहा बघू शकता. हे पहा अशा प्रकारे आता हे पहा हे अशा प्रकारे झालेलं आहे. आता आपलं हात झालेला आहे एक हात. तर आता इकडं पण आपल्याला काय करायचं आहे, इकडलं बघू शकता, इकडलं पण आता आपल्याला काय करायचं आहे व्यवस्थितपणे आता शिवून घ्यायचं आहे याला सुईच्या मदतीने. हे पहा आता इकडचं आपण याला एकदा कट करू, शिवून घेतलेलं आहे आपण. खूप चांगलं जुगाड आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण करू शकता. हे पहा याला कट करून घेऊ आपण. आता इकडलं पण काय करायचं आहे, इकडलं पण आपल्याला अशा पद्धतीने असं शिवून घ्यायचं आहे. हे पहा, तर हे पहा बघू शकता शेतकरी मित्रांनो, आता आपलं दोन्हीकडचं पण हे शिवून झालेलं आहे. हे पहा बघू शकता, दोन्हीकडचे पण हात आपले असे तयार झालेले आहेत. पहा बघू शकता एकदम व्यवस्थितपणे. तर आता आपल्याला काय करायचं आहे बघू शकता, आपल्याला इथून ओटी करायची आहे समजा, इकडे पहा आता इथून ओटी करायची आहे आपल्याला अशी एवढी. तर काय करायचं आपल्याला वरचा भाग जी आपली चुंगळी आहे म्हणजे थैली आहे तिचा वरचा भाग काय करायचा असा एवढा कट करायचा आहे. पहा बघू शकता, आता मी तुम्हाला दाखवतो.
हे पहा, आता अशी आतमधून कैची घालायची, ज्या हिचा खालचा भाग कट नाही झाला पाहिजे, फक्त वरचाच भाग कट झालेला पाहिजे. मी आता वरचा भाग काय करू शेतकरी मित्रांनो, असा आपण व्यवस्थितपणे कैचीच्या मदतीने असा कट करणार आहोत. पापा एकदम सरळ. हे पहा, अशा प्रकारे आता कट झाला आपला वरचा भाग. तर आता आपल्याला काय करायचं, याला असं असं मुडपून घ्यायचं आहे. पहा बघू शकता, आता हे भाग जे आहे आपल्याला काय करायचं, असा मुडपून घ्यायचा, इकून असा याच्यामध्ये असा मुडपून घ्यायचा. पहा बघू शकता, हे पहा असा मुडपून घेतला का आपण. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आता हा भाग आपण मुडपून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला एकदम ओके घालून वगैरे दाखवतो. हे पहा, आता घालायचं कशा प्रकारे, हे पहा काय करायचं, हे पहा अशी अशा प्रकारे आता आपली ओटी झालेली आहे. तर हे असं घालायचं, इकून एक हात इकून एक हात असा घालायचा. हे पहा खूप सोपं आहे. आणि असं मुडकं काय करायचं, आपलं आतमधून घालायचं. हे इकडे पहा, एक नंबर अशी ओटी आपली तयार झालेली आहे. पहा याच्यामध्ये किती पण आपण खत टाकू शकतो. तर आता मी तुम्हाला लाईव्ह याच्यामध्ये खत पण टाकून दाखवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, तर तुम्हाला खत लाईव्ह टाकून दाखवतो मी. टाकी जास्त सांगू सांगू थोडं टाकले आपण, आता तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवतो. इकडे पहा कसं टाकायचं, इकडे पहा अशा प्रकारे खत टाकू शकतो आपण.
कलरची पाहिजे चांगली.
तर शेतकरी मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.